25 ऑगस्ट 2024 रोजी सुमंगल लॉन्स येथे सर्व गावातील सरपंचांची बैठक पार पडली. यावेळी साक्री तालुका सरपंच कार्यकारिणी सर्वानुमते ठराव करून जाहीर करण्यात आली. यावेळी साक्री तालुका अध्यक्षपदी भाडणे गावातील लोकनियुक्त सरपंच साईभक्त अजय सोनवणे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी माळमाथा परिसरातील खोरी येथील मुकुंदा बोरसे यांची निवड करण्यात आली. सरपंच तसेच पश्चिम पट्ट्यातील उपाध्यक्षपदी अनिल पवार, मांजरी गावाचे सरपंच यांची निवड करण्यात आली. सचिव म्हणून आमोडे गावाचे लोकनियुक्त सरपंच मंगलदास सूर्यवंशी यांची, सहसचिव संजय गांगुर्डे सरपंच नवापाडा यांची, तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून गोटू चौरे सरपंच शेवगे, सदस्य धनलाल जगताप सरपंच रोहन, सदस्य काशीनाथ चौरे सरपंच पुनाजीनगर, सदस्य कमलाकर साबळे सरपंच जयरामनगर, सदस्य प्रियंका बारिश सरपंच बसरावळ, सदस्य मीना गांगुर्डे सरपंच सिद्धबान, सल्लागार समिती शिवलाल ठाकरे सरपंच आखाडे, पंडित चौरे सरपंच होळ्याचा पाडा. तालुक्यातील विविध गावांचे सरपंच मिळून सर्वानुमते समिती स्थापन करून जाहीर करण्यात आली. सदर बैठक मुंबई उच्च न्यायालयाने 10 जुलै 2024 रोजी फक्त 3 लाखापर्यंत कामे ग्रामपंचायतीला करता येतील असा निर्णय दिलाय. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात रीट पिटिशन दाखल करण्याचे ठरवण्यात आले आहे व सरपंचांच्या अधिकारांवर कोर्टाने अन्यायकारक निर्णय दिल्याने त्या आदेशाचा निषेध करण्यात आला. संबंधित आदेशामुळे ठेकेदार वर्गाची मनमानी, कामाची गुणवत्ता राखली जाणार नाही आणि नाव मात्र सरपंचांचे बदनाम होणार, म्हणून सदर सरपंचांनी संघटनेने शासनाकडे ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रमुख अधिकार काढण्याचे काम या कोर्टाच्या आदेशाने झाले आहे. म्हणून तालुक्यातील सर्व सरपंचांनी आजच्या बैठकीत सर्वानुमते असे ठरवले की लवकरात लवकर ज्येष्ठ विधी तज्ज्ञांमार्फत सर्वोच्च न्यायालयात रीट पिटिशन दाखल करून न्यायासाठी दाद मागणार आहे व ठेकेदाराची मक्तेदारी बंद करण्यासाठी आवाज उठवला जाईल. ग्रामपंचायतीला 15 लाखापर्यंत काम करण्याचे अधिकार प्राप्त होतील. या अनुषंगाने सरपंच संघटना स्थापन करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष अजय सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
जास्त लोकांसाठी दिले जाते. हे तुम्हाला देखील कळून जाईल. पोलीस स्टेशन राहो, दवाखाना राहो, या ठिकाणी मी माझी बडाई केली मालक, पण माझा वर्चक आहे या ठिकाणी तालुक्याच्या पुढाऱ्यात. मी गेलो, माझं नाव सांगितलं तरच काम होतं. बाकी तुम्ही अर्ध्या रात्री मला कोणत्याही कामासाठी फोन केला तर हे नाही समजायचं माझे 2 वाजेला अजय दादा जागे असतील. मी 2 वाजेपर्यंत सुद्धा जागा राहतो. आपली ॲम्ब्युलन्स देखील तालुक्याला मोफत 24 तास मोफत सेवा दिली.
ती आज सरपंच आहे म्हणून ठीक आहे, पण सरपंच नाही होतो तेव्हा देखील आपण ॲम्ब्युलन्स या तालुक्याला मोफत दिले आहे आणि विविध अशा जनतेच्या प्रश्नांवर आपण वाचा फोडत राहतो. तहसील असो, सरकारी दवाखाना असो, सर्वच ठिकाणी आपण त्या सर्वसाधारण लोकांच्या मदतीला जाऊन येतो आणि आपण जो एकमताने मला विश्वास दाखवला, या विश्वासाला देखील मी कायमस्वरूपी ऋणी राहील. हेच दोन शब्द बोलतोय, थांबतो. धन्यवाद.